बर्ड फ्लू नियंत्रणासाठी वाशीम जिल्हा प्रशासनाची तातडीची कारवाई, घाबरून न जाता खबरदारी घेण्याचं पशुसंवर्धन विभागाचं आवाहन. वाशीम जिल्ह्यातील कारंजा तालुक्यातील खेरडा जिरापुरे येथील पोल्ट्री फार्म मध्ये बर्ड फ्लूचा प्रादुर्भाव आढळल्यानंतर प्रशासनाने तातडीने उपाययोजना सुरू केल्या आहेत. संसर्गाचा फैलाव रोखण्यासाठी जिल्हा पशुसंवर्धन विभागाच्या तीन विशेष पथकांनी कारवाई करत दोनशे साठ जिवंत पक्ष्यांसह पशुखाद्य, ताडपत्री आणि कुक्कुट खताची शास्त्रोक्त पद्धतीने विल्हेवाट लावली. या पोल्ट्री फार्म मध्ये आठ हजार कोंबड्यांपैकी सहा हजार आठशे एकतीस कोंबड्यांचा संशयास्पद मृत्यू झाल्यानंतर पशुसंवर्धन विभागाने तात्काळ नमुने संकलित करून ते अकोला, पुणे आणि भोपाळ येथील प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवले होते. चाचणी अहवालात बर्ड फ्लूचा संसर्ग स्पष्ट झाल्यानंतर प्रशासनाने परिसर निर्जंतुक करण्याची मोहीम हाती घेतली. यात पोल्ट्री पालक घुलाणे यांचे जवळपास आठ हजार कोंबड्यांचं नुकसान झाल्याने त्यांच्यावर मोठे आर्थिक संकट कोसळले आहे. या घटनेमुळे वाशीम जिल्ह्यातील पशुपालकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. मात्र पशुपालकांनी घाबरून न जाता शासनाच्या मार्गदर्शक सूचना पाळण्याचं आवाहन जिल्हा पशुधन विकास अधिकारी डॉक्टर रिचा चिकणकर यांनी केले आहे. तसेच अंडी चिकन शंभर डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये उकळून खाऊ शकता अशा मार्गदर्शक सूचना डॉक्टर चिकणकर यांनी दिल्या. संसर्गाचा फैलाव रोखण्यासाठी पोल्ट्री फार्मच्या परिसरात निर्जंतुकीकरण करण्यात येत असून प्रशासनाकडून सतत निरीक्षण ठेवले जात आहे. संशयास्पद पक्ष्यांचा मृत्यू आढळल्यास तातडीने जिल्हा पशुसंवर्धन विभागाला माहिती देण्याचं आवाहन करण्यात आले आहे.
काय म्हणू? नमस्कार, मी डॉक्टर रिचा प्रभाकर चिकणकर, पशुधन विकास अधिकारी, जिल्हा कृत्रिम रेतन वाशिम. इथे आपल्या वाशिममध्ये खेरडा विलेज हे कारंजा तालुक्यातील वाशिम जिल्ह्यात प्रादुर्भाव झालेला आहे. यात आपल्याला एच फाईव्ह एन वन म्हणजे बर्ड फ्लू याचा प्रादुर्भाव झालेला आहे. तर याची आपल्याला काळजी अशी घ्यायची आहे की जे बाकी पोल्ट्री फार्म्स आहे, म्हणजे जे आपले पशुपालक आहे ज्यांच्याकडे तलंगे किंवा आपले मांसल पक्षी आहे, त्यांना प्रादुर्भाव झाला झालेला नाही पाहिजे, ज्यांना ऑलरेडी झालेला नाही आहे. आणि आपले जे माणसं म्हणजे आपण ह्युमन यांना पण त्याचा संसर्ग म्हणजे इन्फेक्शन नाही झालं पाहिजे, याची पण काही काळजी घ्यायची आहे. तर यात तुम्हाला हे करायचं आहे की आपल्या पक्ष्यांवर लक्ष द्यायचं आहे, ते बिमार पडत आहे का, त्यांना श्वसनाचा काही त्रास होतोय का, हे याचे प्रायमरी सिम्पटम्स आहे. नंतर जर तुम्हाला असं वाटत असेल तर त्याचं ग्लव्ज घालून विलगीकरण करून त्याचे सॅम्पल्स आपल्याला जिल्हास्तरीय किंवा आमच्या टीमला बोलवून ते आपल्याला शहानिशा करायची आहे. मग ते सॅम्पल्स आपण पुढे पाठवून आपण सांगू शकतो की ते पॉझिटिव्ह आहेत की नाही आणि पुढे काय आपली रूपरेषा असेल ती आपल्याला सांगितल्या जाईल, जी वरून प्रशासनाकडून येईल, कारण हा खूप सेन्सिटिव्ह आहे बर्ड फ्लू त्याच्यामुळे. त्यानंतर त्यांची खाद्याची भांडे आणि त्यांचं जे परिसर आहे, जे शेड्स आहेत ते निर्जंतुक केले पाहिजे. त्याच्यात त्याची आपण नियमित काळजी घ्यायची आहे, कारण आता जर हा बर्ड फ्लू आलाय, हा जे व्हायरल डिसीज आहे हे खूप पसरतो, त्याचा खूप प्रादुर्भाव, त्याच्यामुळे आपल्याला काळजी घेणे आवश्यक आहे, कारण नुकसान खूप होतं. आपण आपले बॅचेस असतात हजार पक्षी, दोनशे पक्षी, तर एकाला जरी झालं तर खूप प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे आपण ही काळजी घेणे आवश्यक आहे. त्यानंतर आता माणसांसाठी, माणसांसाठी काय, तर कुठल्याही आजारी पक्षीला तुम्ही ग्लोव्ज घालून हाताळा, त्यानंतर त्याला बाजूला करा आणि चिकन आणि अंडे हे तुम्ही निश्चितच खाऊ शकता, पण ते तुम्हाला शंभर डिग्री सेल्सिअसच्या वर उकळून किंवा शिजवून खायचं आहे. त्यानंतर आपण जे जंगली पक्षी आहे त्यांचा संबंध आपले जे पक्षी आहे, जे घरी बॅकयार्ड पोल्ट्री म्हणा किंवा तुमचं शेड आहे त्याच्याशी झाला झाला नको पाहिजे. त्यानंतर आपण चिकन अंडी घाबरून जाऊ नये आणि आजारी पक्ष्यांच्या संपर्कात, ते पण कसं सलायवा किंवा कुठलेही बॉडी फ्लुइड्स झालं किंवा त्यांचं कच्चं मांस हे त्यांना आपल्याला अवॉइड करायचं आहे. आणि आमची हेच प्रयत्न आहे प्रशासनाची आणि पशुसंवर्धन विभागाची की तुम्ही घाबरून जाऊ नका. आता तुम्ही घाबरून अंडी चिकन खाणं सोडू नका, because ते आपण प्रोटीनचा सोर्स चांगला आहे आणि ते आपल्या बॉडीला डेफिशियन्सी नको व्हायला, त्याच्यामुळे हे घाबरून जाऊन खाणं सोडू नका किंवा पक्ष्यांना मारून टाकू नका. ते जेव्हा प्रोटोकॉल येतील, गाईडलाईन्स येतील, तेव्हा आम्ही तुमच्याशी कॉन्टॅक्ट करू आणि कसं करायचं ते आम्ही तुम्हाला सांगू. त्याच्यामुळे काळजी घ्या.